मी अश्विनी बोलते पुण्याहून.
हा हा,
आणि मी म्हणजे प्रॉपर एरिया नाही सांगत आहे, फक्त पुणे सांगते. आणि मी साधारण मला असं वाटतं ती चौथी पाचवीला असेल तेव्हापासून, म्हणजे आता माझं वय 40च्या नियर बाय आहे.
चालेल चालेल.
मी गृहिणी आहे.
अच्छा.
मला एक मुलगा आहे, त्याचं नाव समर्थ आहे.
हा हा
आणि माझे आई वडील पण खूप स्वामी समर्थांचं करतात. आणि अक्कलकोट हे आम्हाला जवळ असल्यामुळे आम्ही लहानपणापासून स्वामींचं आम्ही पूजा म्हणजे कसं की एक ब्राह्मण काका आहे, ते एका ताईंच्या घरी पूजा ठेवायचे दर गुरुवारी.
हा हा. अच्छा.
आणि जे पण प्रगट दिन असेल किंवा आपलं दत्त जयंती असेल तेव्हा एक छोटस पूजा असायची, एक पुस्तक असायचं प्रार्थनेचं, त्याच्यामध्ये एक 10-12 अशा प्रार्थना असायच्या.
हा हा हा.
ते म्हणायचो आम्ही, जप व्हायचा स्वामींचा. आणि आम्हाला वर्षाला 1.25 लाख जप मिळायचा प्रत्येकाला.
अच्छा. हा हा हा.
हा. आणि म्हणजे एक माळ झाली की एक उदबत्ती टाकायची असं. आणि जेव्हा 1.25 लाख पूर्ण होईल तेव्हा वर्षभरामध्ये ते त्या उदबत्त्या ज्या आहेत ना ते त्यांना द्यायच्या आणि मग ते आम्हाला त्याचं विभूती पाठवून म्हणजे अंगारा पाठवून द्यायचे ते आम्हाला.
ते ब्राह्मण का?
ब्राह्मण काका. हो हो हो.
अच्छा. हा.
हम्म. एकदा तर त्यांच्याकडे जी फ्रेम होती स्वामींची ना, त्या फ्रेम मधनं पूर्ण अंगारा बाहेर आला होता.
बापरे.
हो. आणि लहान म्हणजे हे म्हणजे माझं लग्न झालं नंतर आणि आमचा संपर्क कमी झाला.
म्हणजे तुम्ही पाहिलं ते?
म्हणजे चौथी पाचवी पासून मी हे सगळं करत होते.
हा हा. म्हणजे
मला खूप आवड होती म्हणजे अजून पण देवाची मला भयंकर आवड आहे.
हा हा हा
आणि म्हणजे स्वामींबद्दल आकर्षण खूप आहे. तर सुरुवातीपासून आम्ही हे करत आलो आणि मग नंतर नंतर पण मला ऐकायला मिळायचं जेव्हा माझं लग्न झालं तर माझ्या नंतर ज्या गोष्टी व्हायच्या ते मला सांगायचे ना घरचे.
हा हा हा
आणि ते एक रांगोळी द्यायची आम्हाला. रांगोळीचा कागद असतो एक वेगळ्या प्रकारची, ग्रहांची, 9 ग्रहांची रांगोळी असते. ती रांगोळीचा पेपर आम्हाला घरी आणून द्यायचे आणि त्याप्रमाणे आम्ही रांगोळी वगैरे काढायचो देवघरामध्ये.
हा हा.
हे एक नित्य नियम असायचा आमचा.
अच्छा अच्छा.
म्हणजे आई वडील करायचे, अक्कलकोटला जायचो आम्ही, अन्नछत्रामध्ये जायचो, तिथे स्वयंपाक वगैरे करायचा, मदत करायची, कधी वाढायला लागायचं तिथे हेल्प करायची. असं छोट्या छोट्या गोष्टी जे अक्कलकोटमध्ये आम्हाला फक्त नमस्कार करणे, जप करणे एवढंच माहिती होतं मला.
हा हा हा
पण जेव्हा माझं लग्न जमलं तेव्हा जे पुजारी काका होते, जे ब्राह्मण काका आहेत, त्यांनी मला सांगितलं की लग्न झाल्यानंतर ताई तुझ्या हातात काही नाहीये, जे घरचे तुझ्या सासरचे म्हणतील की पूजा कर नाही कर, बंधन घातलं तर आता मी काय करू नाही का, असं मनात काही आणू नकोस, तुला तो दोष असणार नाहीये, जसं तुझ्या घरामध्ये वातावरण आहे तसं तू राहा.
हा हा हा.
अच्छा.
म्हणजे जबरदस्ती करू नको, मला हेच करायचंय, मला स्वामींचंच करायचंय असं वगैरे, असं काही म्हणू नकोस.
हा हा हा.
जर त्यांनी होकार दिला तर आनंदाने कर, नसेल तर तसं काही नाही, मनात नामस्मरण करायचं बस. त्यांनी मला देवीच्या स्वरूपातला स्वामींचा मला लग्नामध्ये फोटो भेट म्हणून दिलेला आहे, जो आजही मी त्या फोटोची फ्रेमची पूजा करते.
कुठे दिलेला आहे तो फोटो? अक्कलकोटला?
पण नाही, मला दिलेला आहे म्हणजे लग्नामध्ये माझ्या गिफ्ट म्हणून त्यांनी.
अच्छा. हं, हं.
हा हा हा. मग काय झालं की केंद्राबद्दल मी 10वी 11वीला असताना ऐकलं होतं. आता ही फार जुनी गोष्ट आहे, 25-30 वर्ष झाले त्या गोष्टीला.
हा हा.
पण मला त्यावेळेस असं वाटलं की थोडंफार काही बदल झाला जगामध्ये, एखादी नवीन गोष्ट आली की माणूस काय करतो, मागचं सोडतो आणि ते पुढ नवीन गोष्टी पकडतो, बरोबर?
अच्छा. बरोबर आहे.
मग थोडंसं ते आम्हाला वेगळं वाटायला लागलं, अरे हे काय केंद्रामध्ये वेगळं सांगतात, ते मुजरा वगैरे सांगतात करायला, आपण तर नमस्कार करतो. मग त्यावेळेस थोडंसं वेगळा दृष्टिकोन होता, वय पण कमी होतं ना, काही एवढं समजत नव्हतं. पण नंतर मला आत्ता रिसेंटली 2 वर्ष झाले मी केंद्रामध्ये प्रॉपर जायला लागले.
हा हा हा.
मी ज्या लोकेशनमध्ये राहते तिथे मला असं समजलं की इथे स्वामींचं केंद्र आहे. पण मी 2 वर्ष मी जाऊ शकले नाही केंद्रामध्ये. मग मी स्वामींना असं मी मनातल्या मनात म्हणाले की स्वामी माझं काही चुकलंय का, तुम्ही मला बोलवत का नाही आहेत? मग त्यांनी एकदा बोलवायला चालू केलं, ते चालूच केलं त्यांनी केंद्रामध्ये.
हा हा. मग आता तुमच्या शेजारी केंद्र आहे का?
शेजारी केंद्र आहे माझ्या, म्हणजे मी वॉकिंग डिस्टन्सवर मी जाऊ शकते. आणि पहिली ज्या दिवशी मला सेवा भेटली, मला कळायला लागलं की तिथे कशा प्रकारे सेवा केली जाते केंद्रामध्ये, मी ते सगळं करायला लागले. नित्यसेवेचं पुस्तक माझ्याकडे, गुरुचरित्र ग्रंथ, नंतर सारामृताचं पुस्तक, हे माझ्याकडे 10 वर्ष झालं फक्त पडून होतं माझ्याजवळ. आणि मला त्याचं महत्व कळत नव्हतं मला, की त्याचे पारायण असतं किंवा त्याचं कधी किती वाचायचं असतं, त्याचे 3 अध्याय वाचायचे असतात, मला याचं काही नॉलेज नव्हतं.
म्हणजे म्हणजे एवढा दिवस तुम्ही. हा हा हा.
मी फक्त काय करायचे, एखादा सण आला आपला, महागौरी गणपती आले, तर मी आपलं सारामृत पूर्ण वाचायचे गौरी गणपती समोर बसून.
अच्छा. म्हणजे आणि तुम्ही
पण मला ते कसं बोला ना.
म्हणजे नित्यसेवा वगैरे करत नव्हतात का?
नाही नाही, मला काहीच त्याचं नॉलेजच नव्हतं तेव्हा, कारण केंद्राच्या सेवेमध्ये मी नव्हतेच. मी जे पण आहे अक्कलकोटचं, की मला 1.25 लाख जप करायचा आहे आणि स्वामींसमोर हात जोडायचे आणि स्वामींची आरती म्हणायची आहे, बस.
अच्छा. हं.
एवढीच मी सेवा करायची आणि सगळ्यांशी प्रेमाने वागायचं, सगळ्यांना मदत करायची. कितीही कोणी घालून पाडून बोललं, अपमान केला तरी त्यांना समोरच्यांना कळू द्यायचं नाही की मी रडते आहे किंवा मला त्रास झालाय. पण माझ्याकडून जेवढं मला समोरच्या व्यक्तीला हेल्प करता येईल तेवढं, कारण माझे आई वडील एवढं करतात, म्हणजे प्रत्येक येणारा अतिथी देवो भव आपण जसं म्हणतो ना तसं.
बापरे. <chuckles> हा हा हा.
आणि आजही ताई माझ्या आई वडिलांच्या घरी गाय न चुकता घरी मनाने स्वतः येते.
म्हणजे रोज?
रोज येते, रोज.
बापरे! आणि ते सिटीमध्ये कसं शक्य आहे ताई?
कसं शक्य आहे मला सांगा. आणि माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे शिव, त्याला त्याच्या खेळण्या पण सगळ्या गायीच्याच आहेत आणि तो रोज त्या गायीला नैवेद्य देतो न चुकता.
बापरे! म्हणजे ते साक्षात स्वामीच घरी येऊन जातात.
वेळ आहे ना तुमच्याकडे? कारण माझे अनुभव राहिलेत आणखी सांगायचे.
हो हो. हो हो, आहे आहे, बोला ताई, बोला. चालूच आहेत आता अनुभव.
हा, हो हो हो. आणि नंतर मग काय झालं की जेव्हा मी 2 वर्षापूर्वी केंद्रामध्ये मी जायला लागले, ज्या दिवशी मला सेवा कळाली स्वामींची त्या दिवशी मी घरी आले.
हा हा हा.
घरी मग मी परत गुरुचरित्र वाचायला चालू केलं. नंतर सारामृताचे 3 अध्याय वाचायला चालू केले. तिथे आरतीला जायला चालू केलं. 108 आरती म्हणजे करा असं त्यांनी सांगितलं होतं तिथल्या काकांनी.
अच्छा. हा हा.
हा, तर आरतीला वगैरे जसं मला शक्य असेल तसं मी जायला लागले.
हम्म.
कधी जायचे कधी नाही पण जायचे, जसं कारण संसार आहे आपल्याला, कधी वेळ मिळतो कधी नाही पण वेळ मिळत, असं होतं ना.
बरोबर आहे. हा.
तर ताई तुम्हाला मी सांगते, पहिल्या ज्या दिवशी मी घरात सुरुवात केली वाचायला त्याच दिवशी आपोआप स्वामींच्या मूर्तीजवळ खडी साखर आली पायाजवळ.
आपोआप?
आपोआप. मी ठेवली पण नव्हती प्रसाद. मग मी रोज साखर ठेवायचे फक्त. मी
बापरे!
मला खडी साखरच ठेवायचं असतं, नारळ ठेवायचं असतं, हे मला नंतर हळूहळू माहिती झालं सगळ्या गोष्टी.
आपोआप येणं म्हणजे किती मोठी गोष्ट झाली ताई ते.
मग मी काय केलं, इथे एक ग्रुप आहे आमचा केंद्राचा स्वामींचा, त्याच्यावरती तो फोटो मी शेअर केला.
हा हा. अच्छा. हा.
हो, पण मला असं कोणाबद्दल म्हणजे कुणी मला आश्चर्य करतंय, एक दोघा जणांचे रिप्लाय आले, अरे वा खूप छान अनुभव आहे वगैरे असं. पण बाकी असं फार मला असं रिस्पॉन्स भेटला नाही त्या गोष्टीचा.
हा हा हा.
पण मला वैयक्तिक खूप आनंद झाला. घरात मी सगळ्यांना दाखवलं पण सगळे म्हणायचे अगं तूच ठेवलं असेल, तू विसरली असेल, तुझ्या लक्षात नसेल, तुझा गैरसमज असेल.
हा हा.
पण मला सांगा,
म्हणजे ते लोकांचा विश्वास बसत नाही ना लवकर.
करेक्ट, मग मला सांगा स्वामींच्या पायाजवळ मी प्रसाद का ठेवेन?
हम्म. बरोबर ना.
मी समोर वाटी ठेवते, ग्लास ठेवते पाण्याचा, दिवा ठेवते, प्रॉपर आपण जसा नैवेद्याची मांडणी करतो तसंच ठेवलेलं.
बरोबर. हा हा.
आणि हा एक अनुभव झाला. दुसरा अनुभव असा झाला की केंद्रामध्ये दत्त जयंतीचं पारायण चालू होतं.
हा
फक्त मला म्हणजे मंदिरामध्ये संगम रवरी अशी भिंत असते ना, त्याच्यावरती स्वामींचा चेहरा दिसायला लागला.
हां, हां, हां. बापरे!
मग त्यावेळेस आम्ही उभे राहून, म्हणजे प्रहर चालू होते, नंतर आरती चालू होती, माझं लक्षच लागेना त्या आरतीमध्ये, माझं पूर्ण माझे डोळे त्या चेहऱ्यावरती.
हां, हां.
आणि आरती चालू असताना मला कोणाला असं म्हणजे सांगता येईना ना, दाखवता येत नव्हतं मला की हे बघा हे तुम्हाला दिसतं का.
हां.
जेव्हा हे सगळं झालं, आरती वगैरे संपली, तेव्हा सगळ्यांना दाखवला मी तो चेहरा.
तेव्हा म्हणजे आरती संपेपर्यंत तसाच होता का?
तसा अजूनही तसाच आहे. मग नंतर मी 3-4 वेळेस मी पुन्हा केंद्रामध्ये गेले आणि ग्रुपवरती पण जे मेन लीड करतात ना ताई तिथे केंद्रामध्ये, ज्या सगळं काही कारभार पाहतात तिथल्या, त्यांना पण सांगितलं.
हो, हो. हां, हां, हां.
तर त्या म्हणाल्या की अगं नाही, ते प्रहर चालू असताना स्वामी पाहायला येतात, आपली म्हणजे भावना, श्रद्धा, आपण पूजा अर्चा कसं करतोय किंवा काय.
बरोबर. हां, हां.
मी म्हटलं नाही, मी 3-4 वेळेस गेले, परत तुम्ही सुद्धा पहा. तिथे ज्योतिष जे पाहतात ना काका, ते सुद्धा आले की काय गोंधळ चाललाय, काय झालं. म्हटलं हे बघा काका, मला स्वामी दिसतायत समोर.
आणि ते बाकीच्यांना दिसत होते का?
हा, त्यांना पण दिसले नंतर, पण मला ते दाखवावं लागलं नाही का, हे डोळे आहेत, हे आयब्रोज आहेत, हा कान आहे, हा चेहरा आहे, हे ओठ आहेत, हे नाक आहे.
हां, हां, हां.
आणि एक्झॅक्टली त्या भिंतीच्या आतल्या साईडने स्वामींचा फोटो आहे.
बापरे! <chuckles> किती मोठी गोष्ट आहे.
दुसरा अनुभव गेल्या वर्षी दीप
हां, हां, हां.
अमावस्या होती आणि तेव्हा आम्ही केंद्रामध्ये संध्याकाळची आरतीला गेलो.
हं. हां, हां.
तर तिथे आम्ही जे टी लाईट कॅन्डल असतात त्या टी लाईट कॅन्डलनी आम्ही सगळ्या लेडीजने मिळून स्वस्तिक तयार केला.
हो. हां.
आणि ती प्रॉपर फरशी नव्हती बनलेली, कोबा तयार केलेला होता.
अच्छा.
म्हणजे ओबड दोबड नाही का, सिमेंटनी थोडंसं ते सारवल्यासारखं केलेलं असतं, तसं होतं.
हां, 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 हां.
आणि आम्ही चटाईवर ते सगळेजण प्रार्थना म्हणण्यासाठी बसलो,
हं.
खाली बसलो. खाली बसल्यानंतर जे स्वस्तिक आम्ही बनवलं होतं टी लाईट कॅन्डलचं, त्याच्यावरती मला स्वामी दिसायला लागले फरशीवरती.
लाईटमध्ये?
हो, लाईटमध्ये स्वामी दिसायला लागले. स्वामींच्या वरती मला तुळजा भवानी आई दिसायला लागली, अगदी क्लिअर, स्पष्ट. आणि तुळजा भवानीच्या आईच्या वरती कृष्ण दिसत होता
हां, हां, हां.
आणि कृष्णाच्या वरती शेषनाग.
बापरे!
जसं गुरुचरित्राचं आपलं पुस्तकावरती विष्णू आहेत, नंतर हे आहेत, दत्तात्रय आहेत, श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, जसं ते दाखवलेलं आहे ना, त्या पद्धतीने.
हां, हां. हो, हो, हो.
ते बाकीच्यांना दिसत होते का?
मग मी काय केलं, मला अंगावर शहारे यायला लागले आणि ते प्रार्थनेमध्ये माझं लक्षच लागेना, माझी नजर हटेना तिथून.
हं.
मग माझ्या पाठीमागे एक काकू बसल्या होत्या, त्यांना मी सांगितलं की तुम्हाला दिसतंय का, तर पहा बरं प्लीज, म्हटलं मला असं घाबरल्यासारखं होतंय.
हं. हां.
त्यांनी पाहिलं, त्यांना फक्त तुळजाभवानीचं नाही का असं कुंकू वगैरे दिसलं, बस, बाकी काहीच दिसलं नाही.
हां.
पूर्ण प्रार्थना झाल्यावर मी सगळ्यांना बोलवलं, तिथे जे पण स्पीच देतात नाही का सगळं झाल्यावरती केंद्रामध्ये, त्या दादांना पण बोलवलं, पण त्यांना कोणालाही दिसलं नाही.
हं. हं, हं, हं. हां.
मी त्यांना खाली बसून मला शेवटपर्यंत म्हणजे मी घरी येईपर्यंत मला ते दिसत होतं. मी त्यांना दाखवत होते या ठिकाणी हे असा आकार आहे, इथे कृष्ण आहे, इथे शेषनाग आहे, पण ते कोणालाही दिसलं नाही नंतर. पण मला तिथून वापस जाईपर्यंत मला ते दिसलं.
बापरे! म्हणजे ते काय होतं ते तुम्ही मोठे आपले जे केंद्रातले सेवेकरी असतात त्यांना विचारलं?
त्यांना विचारलं तर ते बोलले की ते तुमची श्रद्धा आहे किंवा तुम्ही मनापासून सेवा करता म्हणून ते स्वामींनी तुम्हाला प्रचिती दिली आहे. दुसरा अनुभव असा झाला, म्हणजे आणखीन पुढचा अनुभव असा झाला की असंच मी एकदा संध्याकाळच्या वेळेला सासूबाईंना घेऊन केंद्रामध्ये गेले रात्रीच्या वेळेला.
अच्छा. हां. हां, हां.
तिथे दोन श्वान आहेत तिथे, नेहमी असतात ते ब्राऊन कलरचे, एक व्हाईट कलरचा आणि एक ब्राऊन कलरचा.
हां, हां.
अतिशय म्हणजे ते स्वच्छ नाहीयेत, पण ते कुठेही असे झोपलेले असतात तिथे, ते कोणाला त्रास देत नाहीत काही नाही.
हां.
पण त्या दिवशी एक पूर्ण असा ब्लॅक काळ्या कलरचा श्वान तिथे आला, जसा पोलिसांकडे असतो तसा, अगदी स्वच्छ चमकदार, म्हणजे पूर्ण अशी शाईन असल्यासारखी होती त्याच्या पूर्ण शरीरावरती.
हां.
आणि मी पाय वगैरे धुतले केंद्रामध्ये मंदिरामध्ये जाण्यासाठी, आणि माझी नजर त्याच्यावर गेली, हटेच ना नजर, कारण अजून दोन श्वान तर होते तिथे, त्यांच्याकडे नाही लक्ष गेलं माझं.
हं. हां, हां. हां.
आणि जशी दत्तात्रयांची आरती चालू झाली, ते श्वान दोन पायांवर, म्हणजे पाठीमागचे दोन पाय फोल्ड करून तो खाली बसला आणि दोन पायांवरती असं बसला, जसं बसतात ना,
हं. हो, हो, हो.
अगदी एक्झॅक्ट दत्तात्रयांच्या मूर्ती समोर स्टेजच्या खाली.
बापरे!
हो. आणि ती आरती झाल्यावरच ते उभे राहिलं. मग मी काय केलं, आतमध्ये गेले, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला केळीचा, आपल्या औदुंबराची प्रदक्षिणा, एकच प्रदक्षिणा केली मला, कारण माझी नजर त्याच्यावरची हटतच नव्हती.
हं.
मी त्याला पाहत पाहतच हे प्रदक्षिणा दर्शन चालू होतं माझं.
हां, हां, हां.
आणि माझ्या मनात आले की चला मला काहीतरी वेगळं वाटतंय तर मी हा प्रसाद थोडासा खाऊ घालेन, आपल्या हातून काहीतरी होईल नाही का पुण्य थोडंसं, म्हणजे देव खरंच तो परमेश्वर असेल तर.
हां, हां.
मी गेले, त्यांनी मला पाहिलं, माझ्याकडे पाहिलं त्याने, मी पण त्याच्याकडे पाहिले आणि ती प्रसाद घेऊन केळीचा मी खाली उतरले पायऱ्यांवरती, तोपर्यंत ते सेकंदात गायब झालं.
बापरे! ते दिसलंच नाही परत?
नाही नाही, मी लांबपर्यंत अशी नाही का आजूबाजूला जाऊन पाहिलं, ते कुठेच नाही दिसलं मला.
बापरे! काय म्हणायचं आता याला बघा.
<chuckles> हो, त्याच्यानंतर आणखीन एकदा असं झालं की माझ्या मिस्टर आणि मला एक स्वप्न पडलं की आम्ही दोघं, आमचं आणखीन एक घर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही बरीच वर्ष गेलो नाहीये.
हां.
आणि मी असंच त्यांना म्हणाले की चला आपण खूप वर्ष झाले त्या ठिकाणी गेलो नाहीये, जाऊन येऊ.
हं. हं.
मग आम्ही गेलो आणि त्या घरामध्ये गेल्यानंतर असं लोखंडी पायऱ्या होत्या आणि वरती दोन म्हणजे चार रूम होत्या. पायऱ्या चढून वरती जायचं होतं, वरचा फ्लोअर.
हां.
मग तिथे हॉलमध्ये सोफा ठेवलेला होता.
हं.
त्या सोफ्यावरती माझे मिस्टर बसले होते आणि दुसऱ्या दोन रूम मध्ये आम्ही रेंटवर दिलेले होते. असं हे सगळं स्वप्न आहे बरं माझं.
हां.
हॅलो हॅलो,
हां,
आवाज येतोय?
हो, येतोय, बोला.
हा. आणि मग मी नंतर ते हॉल, मिस्टर माझ्या हॉलमध्ये बसलेत आणि मग मी विचार केला की चला पायऱ्या उतरून खाली आपण बोरचं पाणी वगैरे ते काहीतरी पाहण्यासाठी मी खाली उतरले. खाली पण मिस्टर घराच्या.
हां. मग?
दोन ठिकाणी एक व्यक्ती दोन ठिकाणी कसं काय असू शकतो?
तेच ना, मिस्टरांच्या रूपामध्ये असं कसं काय, म्हणजे दोन्ही ठिकाणी तेच.
हा हा. मग मी खाली उतरले पायऱ्यांवरती, त्यांना म्हटलं तुम्ही तर हॉलमध्ये बसलेले आहे, तुम्ही खाली कधी आले?
हां.
ते म्हणले मी खालीच आहे. मग आम्ही दोघं मिळून वरती गेलो तर त्यांनी पाहिलं की ते स्वतः समोर बसलेले आहेत.
बापरे! मग असं
मग त्यांच्या हा म्हणजे दोन व्यक्ती समोरासमोर आहेत त्यावेळेला. आणि मग तिथे बेड होता सोफ्यासमोरच, त्या बेडवर जाऊन आम्ही दोघ जण बसलो.
हां.
हळूहळू म्हणजे जो बेडवर बसलेला व्यक्ती होता मिस्टरांच्या रूपामध्ये, पायापासून वरती पूर्ण जे स्वामी म्हणजे असे धोती घातलेले नाही का, त्यांचा पेहराव जो पण आहे, पायांपासून ते पूर्ण वरती त्यांच्या चेहऱ्यापर्यंत मला ते दिसले.
हं, हं. हां, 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 हां.
म्हणजे मिस्टरांचं शरीर जाऊन त्यांचं शरीर येऊ लागलं.
स्वामींचा.
हा, आणि ते पूर्ण बसले त्याच्यावरती, सोफ्यावर ते बसले होते. मग मी त्यांचे पाय धरले, तिथे लोळले पायावरती, रडले रडले रडले, खूप रडले की तुम्ही मला पूर्ण अगदी नाही का असं तुम्ही दर्शन दिलं मला.
बापरे! दर्शन दिलं, साक्षात दर्शन दिल्यासारखं झालं ना.
हो हो हो. आणि लग्नाच्या अगोदर पण मी सोफ्यावर झोपायचे आणि माझ्यावरती सोफ्याच्या वरच्या बाजूला भिंतीवरती स्वामींचा फोटो होता ना, तर तिथे मी सोफ्यावर मला झोपायची सवय होती.
हं. हां, हां.
जसं स्वामी नाही का असं म्हणजे कानाखाली हात ठेवून असं झोपतात, वन साइड असं.
हां, हां, हां. हो, हो.
मला असं वाटायचं मी नाहीच आहे, तेच झोपलेले आहेत माझ्या जागेवर.
बापरे!
अगदी क्लिअर, अगदी स्पष्ट, असं नाही की मला फक्त चेहराच दिसतोय, पूर्ण स्वामी स्वामी दिसायचे.
तुम्हाला किती साक्षात दर्शन झाले ते.
भरपूर भरपूर. आणि प्रत्येक वेळेस घरात म्हणजे मी काही पण करणार असेल, मी कधीच आनंदात विसरले नाही, दुःखात तर विसरलेच नाही. आणि बाहेर जायचं असेल, छोट्या छोट्या कामांना, मला हळदी कुंकाला जायचंय, मला भाजी आणायला जायचंय, मी त्यांना सांगून जाते की मला सोबत चला, आपल्याला इकडे इकडे जायचंय.
मग बघा किती जवळ गेला तुम्ही स्वामींच्या, प्रत्येक गोष्ट सांगत आलात आतापर्यंत.
हो. आणि मुलगा पण स्कूलला जाणार असेल तर त्याला मी नेहमी सांगते, तारक मंत्र म्हणत जा, तुला जेवढं शक्य आहे तेवढं म्हणत जा, जेव्हा विसरलास आणि जेव्हा आठवण होईल तेव्हा तरी सुरू करत जा, नाव घ्यायला चालू कर, जप करत जा.
बरं.
आणि जाताना पण तो म्हणतो की नाही म्हणतो शाश्वती नाही, म्हणून मी रोज तो जात असताना की स्वामी त्यांच्यासोबत जा, ड्रायव्हर काकांसोबत जा, मुलांसोबत जावा, त्यांना सुखरूप शाळेमध्ये पोहोचवा आणि परत येताना सुखरूप घेऊन पण घरी या.
बघा किती म्हणजे तुमची सगळी प्रार्थना स्वामी ऐकतात.
हो. आणि मिस्टरांना पण सांगते. आणि जेव्हा पण मला असं वाईट वाटतं की स्वामी आता असं असं होणार आहे, मी काय करू, मला सहनशक्ती द्या, ताकद द्या, तर मला त्यावेळेस मिळालेली आहे.
बापरे.
आणि गुरुवारीच माझ्या मुलाचा जन्म झालेला आहे. आणि त्या <laughs> जे पुजारी आमचे म्हणजे प्रार्थना घ्यायचे ना काका, तर त्यांनी मला सांगितलं होतं, जे पण आपण गुरुवारी प्रार्थना म्हणतो तेव्हा डिलेव्हरीच्या स्ट्रेचरवर जेव्हा तुला घेऊन जातील, जेवढं शक्य आहे तेवढे तू ते म्हणत राहा प्रार्थना.
स्वामींच्याच कृपेने. हम्म हम्म. हा.
आणि मी ते म्हणत होते, मला अजिबात डिलेव्हरीचा त्रास जाणवला नाही. मी चालत गेली डिलेव्हरी झाल्यावर माझ्या बेडवर,
बापरे. आणि नॉर्मल होते का?
नॉर्मल,
बापरे. कसं?
काहीच त्रास नाही मला. डॉक्टर, लेडीज डॉक्टर होत्या ताई, त्या म्हणाल्या अगं तू काय बडबड करतीयस?
हा हा.
मी प्रार्थना म्हणते, मला ते बाळ पण बघायचंय, मला ते वर पण बघायची, मला दाखवा.
मग?
एकदम नॉर्मल, काही प्रॉब्लेम नाही. मग त्याचं नाव समर्थ ठेवलं आणि अक्कलकोटला समाधी मठामध्ये त्याचं डोकं वगैरे टेकवलं.
हा हा.
तिथे अनिल महाराज पण ओळखीचे आहेत, तर तिथे जाणं येणं वगैरे असतं तिकडे.
हम्म. हा हा हा.
हो. आणि परत आणखीन एक अनुभव, खूप 3 म्हणजे वेळ आहे ना ताई?
हा. हो आहे आहे, सांगा.
हा, मी 3-4 महिने ना व्यंकटेश स्तोत्राचा अनुभव पाहत होते मी.
हा हा.
पण ते बरेच अनुभव ऐकून ना भीती वाटत होती. साप दिसतो, खिडक्या वाजतात, आवाज येतो, ते थोडंसं मला हॉररच्या गोष्टी आवडतात ना, त्याच्यामुळे मला एक्साइटमेंट होती की आपण पण हे करावं का, पण केलं तर कोणीतरी सोबत पाहिजे घरामध्ये नाही का, रात्रीच्या वेळेला पूजा असते ना ती.
हा हा हा. हा हा. बरोबर. हा हा. हो.
मग मी केंद्रामधल्या ताईंना फोन केला की मला ही करायची आहे, मी करू का? त्या म्हटल्या तुला कोणी सांगितलंय का, तुला काही कर्जाचा प्रॉब्लेम आहे का काय? म्हणलं का अजिबात काही नाहीये, पण माझी इच्छा आहे, मला करायचंय.
हा हा हा. हा.
आणि मी ते केलं. माझ्या मिस्टरांचं माझं भांडण पण झालं की ही रात्रीची कोणत्या वेळेची पूजा आहे.
हा हा.
मग मी त्यांना सांगितलं, ते अनुभव दाखवला, हे असं असं आहे, ते स्वामींचंच आहे, व्यंकटेशाचं आहे, काय आपण चुकीचं करत नाहीये.
हा हा.
आणि मग माझ्यासोबत ते राहिले, म्हणजे जागले 3 दिवस.
हा.
त्यांनी मला फुलपाखराच्या रूपामध्ये दर्शन दिलं.
व्यंकटेश म्हणजे ह्यांचं देवानी.
हो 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 हो.
बापरे. हा.
पूर्ण मंदिर आणि बरोबर मंदिर, पूर्ण खिडकी दरवाजे बंद असतात रात्रीच्या वेळेला.
हो, आणि ते कुठून आलं फुलपाखरू मग?
आणि कुठून आलं माहिती नाही. आणि ते बरोबर कुठे बसलं? देवघराच्या एकदम सेंटरला वरती.
बापरे. हा हा.
मग मी लगेच, आणि ते पण कृष्णाची मूर्ती आहे माझ्याकडे, मी अशी सेपरेट पूजा मांडली होती, कृष्णाची मूर्ती ठेवली होती, त्यांच्याकडे तोंड करून ते फुलपाखरू बसलेलं.
हा. कृष्णाच्या मूर्तीकडे.
हो. मी लगेच मग हळदी कुंकू वाहिलं, साखर, नंतर अक्षता अर्पण केल्या, दर्शन घेतलं. आणि जशी माझी आरती पूर्ण झाली, कापराची आरती वगैरे सर्व, माहिती नाही ते कुठं गेलं.
हम्म. बापरे.
मी पडदे पण पूर्ण असे नाही म्हणजे सारवून बघितले कुठे आहे का, ते रूम मध्येच फिरायला पाहिजे ना,
हा हा. हो, बरोबर आहे ना.
कुठेच नाही. आणि नंतर मी पारायण केलं घरी आत्ता जस्ट.
हम्म.
आता हे होतं ना स्वामींचं प्रकट दिन होता ना,
हो, मे मध्ये.
हा, तेव्हा मी पारायण केलं. भिंतीवरती स्वामींचा चेहरा उमटलेला आहे आणि पायावरती हात, फिंगर्स असतात ना, हात ठेवलेला आहे त्यांनी पायावरती, ते उमटलंय
आत्ता घरामध्ये?
घरामध्ये. आत्ता जिथे मी दत्तात्रयांसाठी आसन देवघराच्या साईडला केलं होतं पारायण चालू असताना दत्तात्रयांसाठी, तर त्याच्या एक्झॅक्ट वरती.
हा हा. हा. बापरे.
मी पूजा करायला जर बसली ना तर मला असं वाटतं की ते मला बघतायत स्वामी, अशी झुकली आहेत.
त्यांचे फोटो पाठवू शकतात का ताई तुम्ही?
ते भिंतीवरचं तर क्लिअर नाही दिसणार, पण मी बाकीचे फोटो तुम्हाला मी शेअर करू शकते.
हा, कारण आपल्या सेवेकरांना पण ते दिसले तर आणखीन त्यांचा विश्वास बसेल ना.
हो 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 हो, ठीक आहे.
हा.
आणि अजून आहेत अनुभव, पण मला आता लक्षात नाही.
ठीक आहे, आठवल्यावर शेअर करा, काही प्रॉब्लेम नाहीये. मी आहे एवढा शेअर करते, चालेल ना?
हो, चालेल चालेल चालेल.
हो, चालेल. मग राहिलेले नंतर सांगितलं तरी काही प्रॉब्लेम नाही.